नमस्कार ताईंनो, पुन्हा एकदा Nilam Recipesमध्ये तुमचे खूप खूप स्वागत करते. तर आज आपण बनवतोय पालक भजी. तर पालक भजी बनवण्यासाठी मी इथे एक पेंडी आणली होती. तर पेंडी भरपूर मोठी आहे ताईंनो. तर त्यातलं मी काय केले, एवढी अशी पेंडी आहे. तर जो लहान लहान पालक आहे ना, लहान पानांचा, तो मी घेतलाय. म्हणजे जास्त भजी बनवणार नाही आहे मी, एक दोन तीन माणसांसाठीच, आणि गरम गरम छान लागतात ना भजी, तर त्यासाठी एवढासा मी निवडून घेतलाय पालक. आणि एक अर्धी पेंडी जी राहिली त्याची आपण म्हणजे पातळ भाजी बनवणार आहे. तर आणि त्यासाठी लागणारं साहित्य म्हणजे हिरव्या मिरचीचं वाटण घालणार आहे आणि थोडीशी जे आपलं तिखट असतं ते. तर आता मी भाजी निवडून घेतली होती म्हणजे तिथंच, तर जास्त दांडे घ्यायचे नाहीत ह्याचे. तर रेसिपी आवडत असेल ताईंनो तर रे व्हिडिओला आपल्या लाईक, शेअर आणि सबस्क्राईब तर नक्कीच करा. आणि हो, खरंच करताय तुम्ही सगळेजण, म्हणजे खूप छान सपोर्ट करताय ताई. तर अशा पद्धतीने आता देठ कापून घेते भाजीचे. तर अशा पद्धतीने मी देठ कापून घेतलेत, जास्त म्हणजे दांड्याकडचा भाग घेतला नाही. तर खूप छान होतात अश-, अशी भजी ताईंनो, तुम्ही पण एकदा नक्की करून बघा आणि खूप पटकन पण होतात. तर इथे बघा अशा पद्धतीने कापून घेतले. तर आता मी इथे पाणी घेतले कढईत, त्याच्यात मीठ टाकून छान असे पालक धुवून घेते. कारण काय होतं, बरेच म्हणजे ह्या भाज्यांवर फवारणी किडे वगैरे लागू नयेत म्हणून केलेली असती. तर मिठाच्या पाण्यात दोन पाण्याने छान अशी भाजी मी आता स्वच्छ धुवून घेते. तर आपली भजी कशी होत आहेत पाहण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर आता मी छान असं पालक धुवून घेतला. तर आता ह्याला ना छान असं कट करून घेते. तर काय होतं, बऱ्याच वेळा शंका राहते आपल्याला की ह्यातलं पाणी पूर्ण नितळलं पाहिजे का, तर तसं न करता ताईंनो, जसं आपण कोथिंबीरच्या वडी म्हणजे पिठात डीप करतो की नाही, म्हणजे कसं जेवढं त्याला पाणी सुटलं आपण एक्स्ट्रा असं पाणी घालत नाही कोथिंबीरची वडी बनवताना, तर त्याच पद्धतीने म्हणजे ह्याचं पण तसंच आहे. तर आपण एक्स्ट्राचं पाणी घालायचं नाही, आपण जेवढं पीठ घालू ना ह्याच्यात, म्हणजे कसं म्हणतो जेवढी हे पानं हे शोषून घेतायत ना पीठ, तेवढंच पीठ घालायचं असतं, आपण एक्स्ट्राचं पाणी घालत नाही ह्याला. त्यामुळं पानं म्हणजे पूर्ण सुकवावी किंवा काय ह्याची गरज भासत नाही आपल्याला. तर छान असं अशा पद्धतीने मी पूर्ण पाने कट करून घेते. तर छान असा पालक कापून घेतल्यानंतर इथे मी पातेल्यात टाकून घेतलाय.
आणि त्यासाठी आपल्याला आता हे वाटण बारीक करून घ्यायचं आहे. मिरच्या एक आठ नऊ मिरच्या घेतलेत, लसणाची एक गड्डी घेतली आणि अर्धा इंच आलं घेतले. तर हे छान असं फिरवून घ्यायचं आहे. त्याआधी काय करायचं आपल्याला, मीठ घालून म्हणजे चवीनुसार मीठ घालायचं, जास्त पण मीठ घालायचं नाही. आणि मीठ घातल्यानंतर आपल्याला हा पालक छान असं चुरून घ्यायचा आहे, असा मस्त मॅश करायचा आहे. सगळं साहित्य घातलं म्हणजे वा जे वाटण आपण घालणार आहे ते घातल्यानंतर जरी असं मॅश केला ना तरी चालतं. पण काय होतं, आपण मिरची वगैरे जे वाटण असतं ते घातल्यानंतर आपल्या हातांची आग होते, त्यामुळं फक्त असं मीठ घालून, कारण मिठामुळे ना पालेभाज्यांना पाणी सुटतं. जसं कोथिंबीरचं आपण पीठ भिजवतो त्याच पद्धतीने आपल्याला ह्याचं पीठ भिजवायचं आहे. तर आता छान असं मिक्स केलं मी मीठ. तर त्यानंतर आता आपण ह्याच्यात वाटण टाकून घेऊया. तर एक दोन मिनिटासाठी ठेवलं होतं मी चांगली म्हणजे भाजी चुरल्यानंतर, तर ह्याला पाणी सुटलंय. तर जे आपण हिरव्या मिरचीचं वाटण केलं होतं ते टाकायचं. त्यानंतर आता आपण मसाले टाकूयात. त्यात फारसं काय लागत नाही, जे आपल्याकडं म्हणजे घरात आहे ना घरगुती, एकदम कमी वाटण लागतं आणि पटकन भजी तयार होतात. तर एक चमचा इतकं मी तांदळाचं पीठ टाकले आणि मीठ आपण मगाशीच टाकले, तर थोडा घरगुती मसाला टाकणार आहे. इथे बघू शकता एकदम चिमूटभर टाकले. तुमच्याकडे लाल तिखट असेल तरी म्हणजे लाल मिरची पावडर तुम्ही टाकू शकता. आणि आपल्याला आता टाकायचा आहे ओवा. तर आता लाल मिरची पा तिखट टाकल्यानंतर मी इथे बघा तुम्ही हातावरती दाखवते, एक चमचा एवढा ओवा घेतलाय आणि छान हातावरती चुरलाय. तर आता आपल्याला ओवा टाकायचा आहे. आता मी घरगुतीच म्हणजे डाळ विकत आणली होती, घरगुती गिरण असते ना त्याच्यावर दळून आणली, त्यामुळे मी पीठ काही चाळणार नाही. तर इथं पिठाचं प्रमाण मी सांगणार नाही तुम्हाला, कारण काय होतं जेवढं पाणी सुटलेलं असतं ना तेवढंच आपल्याला पीठ घालायचं. तर पीठ कसं पाहिजे हे मी तुम्हाला दाखवेल इथं, त्यामुळं पीठ तुम्ही तुमच्या अंदाजानेच म्हणजे जेवढी भाजीला पाणी सुटले ना त्यानुसार पीठ घालायचं. तर अजून आपल्याला पीठ लागते कारण एकदम म्हणजे पान पाला पाला दिसतोय, त्यामुळं.
तर भि-, भज्यासाठी पीठ कसं हवं आहे ना तुम्हाला मी इथे दाखवते. तर अशा पद्धतीने पीठ हवं आहे आपल्याला भजी करण्यासाठी. इथे बघू शकता तुम्हाला मी हातावरती दाखवते. जास्त पण म्हणजे पीठ पण दिसलं नाही पाहिजे आणि जास्त भाजीचा पाला पण नाही दिसला पाहिजे, अशा पद्धतीने. तर आता आपण ह्याच्यात सोडा घातला नाही तर भजी कुरकुरीत होण्यासाठी आपल्याला ह्याच्यात घालायचे. गॅसवरती मी तेल ठेवलं होतं गरम करायला, तर तेल आपलं जरा गरम झालंय. तर आता आपल्याला थोडंसं इथे दाखवते मी तुम्हाला एवढं असं तेल, कारण जेवढी आपली भजी आहेत ना त्या म्हणजे त्याप्रमाणे तेल घालायचं, तर जास्त नाही आहेत, त्यामुळे एक चमचाभर छोटा चमचा इतकंसं तेल घालते मी ह्याच्यात. आणि पुन्हा आपल्याला छान हे मिक्स करून घ्यायचे. तर आता आपलं छान तेल छान गरम होऊन देऊयात. थोडासा गॅस फुल केलाय मी आणि थोडंसं आपण तेल कसं गरम झालंय बघूयात, थोडंसं टाकून घेऊ. तर पटकन वरती येते, म्हणजे आपलं तेल बुडबुडे येत आहेत, म्हणजे तेल आपलं चांगलं भज्यासारखं गरम झालंय. तर आपण आता भजी सोडून घेऊयात. झाले तर आपण भजी सोडून घेऊयात त्याच्यात. तर मी एकदम छोटी छोटी सोडणार आहे, जास्त मोठी सोडणार नाही, तुम्हाला आवडतील तशी सोडा तुमच्या आवडीनुसार. तर व्हिडिओमध्ये ताई प्रत्येक व्हिडिओमध्ये ताईंना मी जे आहे ना तेच दाखवत असते आणि एकदम सोप्या पद्धतीने रेसिपी दाखवत असते, तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघत जावा. तर आता छान अशी आपल्याला कमी गॅसवरती भजी तळून घ्यायचे. तर आता छान अशी कमी गॅसवरती तळलेत मी भजी. आणि जर जास्त फुल गॅस ठेवला ना आपण तर काय होतो, काय होतं मधी म्हणजे आतमध्ये भजी कच्चे राहतात. तर असं मध्यम गॅसवरती तळायचे आणि खूप रंग पण छान आलाय, तुम्ही इथे बघू शकता. आणि आपली मस्त अशी भजी तळलेत. तर एवढी मला भजी तळण्यासाठी एक दोन तीन मिनिटं लागली मध्यम गॅसवरती. तर इथे तुम्ही आवाज ऐका, ह्याच्यावरूनच तुमच्या लक्षात येईल की भजी आपली कशी झाली. तर छान अशी कुरकुरीत झालेत. आवाज ऐका तुम्ही इथं, त्यासाठी मी जरा <laughs> जोरात काढते जेणेकरून आवाज तुमच्या लक्षात यावा म्हणून. तर अशा पद्धतीने आता मी पूर्ण भजी करून घेते.
तर आता छान अशी भजी मी पूर्ण सगळी करून घेतलेत आणि खूप छान झालेत भजी आपले, रंग पण खूप छान आलाय आणि तेल पण ह्याला फारसं लागत नाही, तुम्ही इथे बघू शकता. म्हणजे एकदम थोडंसं तेल लागले आणि एकदम कुरकुरीत छान भजी झालेत आपली, चवीला पण मस्त लागतात. आणि माझे एकदम साध्या आणि सोप्या रेसिपी असतात ताईंनो. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघत जावा. व्हिडिओ आवडत असतील तर व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. खूप छान म्हणजे खूप मस्त झालेत भजी आपली आणि भरपूर झालेत, अर्ध्या गड्डीचेच केले तुम्हाला दाखवल्याप्रमाणे.